राज्यभरातील मराठा क्रांती मोर्चाचे वादळ आता धुळ्यात पोहोचलंय. आज धुळ्यात जवळपास 10 लाखांच्या घरात मराठा समाज बांधव क्रांती मोर्चाच्या निमित्ताने एकत्र आले होते. मराठा क्रांती मोर्चा शिस्तबद्धरित्या व्हावा यासाठी 2000 पुरुष तर 1000 महिला स्वयंसेवक कार्यरत होत्या. धुळ्यातील आजच्या विराट मराठा क्रांती मोर्चाच्या पार्श्वभूमीवर शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आली होती, तर ST buses शहराबाहेरील रस्त्याने वळवण्यात आल्या होत्या. धुळ्यातील मराठा क्रांती मोर्चा सकाळी 11 वाजता शहरातील गिंदोडिया चौकातील शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून मनपा मार्गे मार्गक्रमण करत या मोर्चाचा समारोप शिवतीर्थ चौकात करण्यात आला.
ज्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा मूक मोर्चा शांततेत आणि सुनियोजित होत आहे, त्याचप्रमाणे धुळे शहरातही हा मोर्चा त्याच पद्धतीने निघत आहे आणि त्या ठिकाणी सर्वजण या सर्व महिलांपासून, तरुणींपासून, तरुण आणि सर्व वयोवृद्ध या ठिकाणी सर्वजण एकत्र एक मनाने, एक दिलाने सर्वजण शांततेत चालत आहे. कुठेही काही गाजावाजा न करता मूक मोर्चाचा जो मूळ उद्देश आहे तो मूळ उद्देश आपल्या मनामध्ये घेऊन सर्वजण या ठिकाणी चालत आहे.
दरम्यान लाखोंच्या संख्येने निघालेल्या धुळ्यातील मराठा महाप्रलय क्रांती मोर्चाला गालबोट लागू नये यासाठी पोलीस प्रशासनाकडून चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. शेवटी धुळे जिल्हाधिकाऱ्यांना मोर्चेकऱ्यांनी मागण्याचे निवेदन देऊन राष्ट्रगीताने मोर्चाचा समारोप केला. वर्षा हिरे, SBN Maharashtra, Dhule.